दिनांक एकोणतीस दोन दोन हजार चोवीस रोजी माननीय आयुक्त तथा प्रशासक सुनील पवार यांच्या मार्गदर्शनाखाली व आदेशाने सांगली मिरज कुपवाड शहर महानगरपालिका कार्यक्षेत्रात डीप क्लीन स्वच्छता मोहीम अंतर्गत डास प्रतिबंध औषध फवारणी प्रभाग समिती एक व दोन एकूण वॉर्ड दहा मध्ये साधारणपणे एकशे वीस कर्मचारी यांच्या मदतीने चाळीस स्प्रेइंग टँकरद्वारे औषध फवारणी सुरू करण्यात येत आहे. उपायुक्त वैभव साबळे यांच्या नियंत्रणाखाली सदरची मोहीम आज प्रभाग समिती एक व दोन मध्ये औषध फवारणी करण्यात येत आहे. दिनांक एक तीन दोन हजार चोवीस रोजी प्रभाग समिती तीन व चार मध्ये देखील वॉर्ड दहा मध्ये साधारणपणे एकशे वीस कर्मचारी यांच्या मदतीने चाळीस स्प्रेइंग टँकरद्वारे औषध फवारणी सुरू करण्यात येणार आहे. नागरिकांनी महापालिकेच्या उपक्रमाचे स्वागत केले आहे. पुढील सात दिवसांनी वर नमूद ठिकाणी पुन्हा डास प्रतिबंध औषध फवारणी करून डासांवर नियंत्रण ठेवण्यासाठी प्रयत्न करण्यात येणार आहेत, अशी माहिती डॉक्टर ताटे आणि स्वच्छता निरीक्षक याकूब मद्रासी यांनी दिली.
नमस्कार, माझं नाव मदन पाटील. मी सांगलीवाडी वॉर्ड क्रमांक तेराचा रहिवासी आहे. गेल्या दोन ते तीन महिन्यांमध्ये डासांचा वाढलेल्या प्रादुर्भावामुळं सांगलीवाडीकर आणि संपूर्ण जनता या डासांमुळे त्रस्त होती. डासांमुळे पसरणारी रोगराई जसं की डेंग्यू, मलेरिया, चिकनगुनिया याची साथ सांगलीवाडीमध्ये पसरली होती. या साथीला रोखण्यासाठी आणि ह्या डासांचा प्रादुर्भाव कमी करण्यासाठी आपल्या आयुक्त साहेबांनी जी विशेष मोहीम राबवली आहे डास निर्मूलनासंदर्भातली, ती खरोखरच कौतुकास्पद आहे. आज एकोणतीस तारखेला सांगलीवाडीमध्ये चार ट्रॅक्टर डास निर्मूलनासंदर्भामध्ये त्यांच्या कामामध्ये व्यस्त होते. मी माझ्या वतीनं, माझ्या कुटुंबियाच्या वतीनं व सर्व समस्त सांगलीवाडींच्या वतीनं मी सर्व आरोग्य कर्मचारी व विशेषतः आयुक्त साहेबांचे अशी विशेष मोहीम राबवल्याबद्दल मनापासून आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
आज सांगलीमध्ये डासांचा उपद्रव वाढलेला आहे आणि त्याचं निर्मूलन करण्यासाठी महापालिकेने जो उपक्रम अ, सादर केलेला आहे प्रत्येक वार्डामध्ये आणि तो चांगला उपक्रम आहे आणि हा प्रत्येक आठवड्याला किंवा दोन तीन दिवसांनी सगळीकडे करावा, त्यामुळे डासांचा उपद्रव कमी होईल आणि लोकांना त्याचा फायदा होईल आणि आरामशीर झोप लागेल अशी आमची इच्छा आहे. आणि आज आमच्या त्या वार्डामध्ये इथं आता संपूर्ण तुमच्या नगरपालिकेच्या टीमने उपद्र उपयोग उप उपक्रम राबवलेला आहे हां आणि त्याचा आम्ही आभारी आहोत. आणि आयुक्त साहेबांच्या सूचनेनुसार त्यांचा पण आम्ही आभारी आहोत आणि हा उपक्रम दररोज सर्व ठिकाणी करावा असा इच्छा आहे आमची.
जी प्रभाग क्रमांक चौदामध्ये स्वच्छता मोहीम व औषध फवारणी जी चालू केलेली आहे ती अतिशय व्यवस्थितरित्या चालू आहे. अशीच औषध फवारणी आणि डासापासून होणारा प्रादुर्भाव आयुक्त साहेबांनी जरा लक्ष देऊन पूर्णपणे थांबवावा आणि सांगलीकरांच्या जीवनामध्ये एक चांगल्या पद्धतीचं वातावरण निर्माण व्हावं ही विनंती. तसंच या स्वच्छते मोहिमेनिमित्त आयुक्त साहेबांचं सांगलीकरांच्या वतीनं आणि अक्कलकोट स्वामी समर्थ प्रतिष्ठेच्या वतीनं हार्दिक आभार. नमस्कार.